Ramkrishna Hari, जय जय रामकृष्ण हरी. Sangamner सेवा समितीचा विजय, हा विजय आज संगमनेरकरांचा झालेला आहे, ह्या मायबाप जनतेचा झालेला आहे, Sangamner सेवा समितीवरती ठेवलेला विश्वासाचा झालेला आहे आणि हा विजय सत्याचा झालेला आहे. आज प्रत्येक संगमनेरकर, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला आनंद, उत्साह, डोळ्यामध्ये पाणी, आनंदाश्रू सर्वांच्या चेहऱ्यावरती आज दिसतंय. एक वर्षापासून आपण Sangamner जो काही त्रास सोसत आहोत त्याचं उत्तर देण्याचं काम संगमनेरनी केलेलं आहे. सर्वांचं मी अभिनंदन करते, तुमच्या सर्वांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप मनापासून आभार मानते की तुम्ही सर्वजण Sangamner सेवा समितीच्या पाठीमागे उभे राहिलात. Sangamner सेवा समिती ही लोकांच्या सेवेसाठी झालेली, तयार झालेली आहे आणि आपल्याला पंच्याऐंशी सालचा लकी जो आपला चिन्ह आहे, शेर, बब्बर शेर आपल्याला भेटला आणि तो शेर पुन्हा एकदा या Sangamner मध्ये आलेला आहे. आता सर्व बिबटे असो, आता सर्व बिबटे असो किंवा तरस असो किंवा काय असो, ते पळून लावल्याशिवाय राहणार नाही हा शेर. आपल्याला खरं तर मी ह्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे, तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन करते. आज आपल्याला एक प्रतिज्ञा घ्यायची आहे की आपण सदैव ह्या संगमनेरकरांच्या सेवेमध्ये राहणार आहोत आणि जसं दादा म्हणाला, डोक्यामध्ये हवा जा घुसू देणार नाही, पाय जमिनीवरती आणि विचार जे आहे ते आकाशामध्ये आपले असले पाहिजे. असा हा विजय आपल्या सर्वांचा आज ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबरवरती मैथिलीताई मैथिलीताई तांबे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून. ही आहे Sangamner ची ताकद, ही आहे एकजुटीची ताकद. आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती पुढे येतील ही ताकद दाखवायची आहे. पुन्हा त्या निवडणुकींमध्ये एकही उमेदवार आपला त्याचं काय सगळे निवडून आले पाहिजे. म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जर आपल्या हातामध्ये असेल तर तालुका, मग तालुक्याचा आमदार कुणीही असो काही फरक पडत नाही. <laughs> त्याच्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना मी खूप खूप अभिनंदन, तुमचं खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. सर्व पक्ष, सर्व डाव्या विचारांचे, पुरोगामी विचारांचे सर्वजण, जेवढ्या सगळ्यांनी आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये साथ दिलेली आहे त्यांच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते, खूप आभार मानते आणि थांबते. रामकृष्ण हरी, जय शिवराय.